जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की WhatsAppवर वेगवेगळ्या चॅटवर वेगवेगळी ringtone कशी लावायची. म्हणजे जर वेगवेगळी तुम्ही ringtone लावली, जर तुमच्या मोबाईल खिसात असेल, जर मेसेज आला किंवा नोटिफिकेशन आले तर तुम्हाला इथे कळून जाईल की हा जो मेसेज आहे तो आपल्या मित्राचा आहे किंवा मैत्रिणीचा आहे, हे तुम्हाला कळून जाईल. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे नोटिफिकेशनवर आपली ringtone लावू शकता. ती ringtone लावायची कशी आहे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केले नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मित्रांनो, ती नोटिफिकेशन टोन कशी लावायची हे आपण लगेच आपल्या मोबाईल स्क्रीनवर जाऊन लगेच पाहूया.
पहिले मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचे आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला भरपूर चॅट इथे पाहायला मिळून जाईल. ज्या मित्राच्या चॅटवर आपल्याला जी ringtone लावत असेल ती आपल्याला ओपन करायची आहे. तर बघा, मी ती सोनू भुसारी म्हणून मी इथे ओपन करतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपले जे चॅट आहे तिथे आपले लोगो पाहायला मिळते, त्यावर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ते नोटिफिकेशन पाहायला मिळून जाईल, ते नोटिफिकेशन आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, नोटिफिकेशन टोन तुम्हाला पाहायला मिळून जाते, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ऑन this device पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे असेल तेवढं तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. टोन तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जी सिलेक्ट करायची असेल तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि जर दुसरी सिलेक्ट करायची असेल दुसरीसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. यामध्ये ते थीम आहे, यामधून सुद्धा सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, मी यावर क्लिक करून एक कोणती एक सिलेक्ट करून तुम्हाला दाखवतो. मी सिलेक्ट करतो, हे आहे ते हे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर बॅक यायचे आहेत. बघा, ही सिलेक्ट झालेली आहे आणि इथं ऑटोवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे किंवा सिलेक्टवर क्लिक करून घ्यायचे. बघा, सिलेक्टवर क्लिक केलं आहे, अशा प्रकारे सिलेक्ट झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही टोन कोणत्याही याच्यावरती सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे ऑप्शन आहे ते WhatsAppवर दिलेले आहे. तुम्ही प्रत्येक याच्यावर तुम्ही प्रत्येक अकाउंटवर वेगवेगळे ringtone इथे लावू शकता. ही सेटिंग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.